त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 28 आणि शेवटचा मतदारसंघ, याची जर लोकसंख्या जर पाहिली तर साधारणपणे 28,675 एवढी येते. याच्यामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या 2819 एवढी आहे. अनुसूचित जनजातीची लोकसंख्या 552 एवढी आहे. प्रभाग क्रमांक 28 यांची व्याप्ती जर पाहिली तर Bellapur sector 1, 1A, sector 2, sector 3, sector 3A, sector 4, sector 5, sector 6, sector 8, sector 8A, sector 8B, sector 9, sector 9N, Ramabai Ambedkar Nagar, Sambhajinagar, Jai Durga Matanagar हा सगळा भाग प्रभाग क्रमांक 28 यांच्यामध्ये येतो. आणि प्रभाग क्रमांक 28 या प्रभागामधून फक्त 3 उमेदवार निवडून जाणार आहेत. त्यांचं आरक्षण जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक 28 अ हा अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक 28 ब हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आहे आणि प्रभाग क्रमांक 28 क हा सर्वसाधारण यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे.